आता जिवलाच वाटतं. तर त्यावेळी असं वाटलं की खरंच देव धावून आला आणि आमच्या गोल्डनला त्यांनी वाचवलं. कोणाला म्हणजे समजा प्राणी पाळायचे असेल तर खरंच हौशेसाठी पाळू नका, खरंच तुम्हाला काय ते बघ काय आणलंय, काल बघत होतास ना.
थोडा मोठं बघा बघ. थांब, कापूया ना. हा, बस बस
हा आता आता त्याला कळलं ते कालचंच आहे. बसायचंय बसायचंय, इथे बस इथे बस.
बस खाली बस, बस इकडे इकडे इकडे, तिकडून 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 ये, तिकडून ये.
आता किती आनंद तो. खाली बस नाही तर तिथे.
हा, बस बस खाली बस, बस खाली ये.
अरे थांब गोल्डन, इथे बस बस इथे बस.
अगदी जवळ गेलो. एक नंबर.
गोल्डन बघता. अरे थांब, तुला भेटणार आहे बाबा.
थांब थांब,
गोल्डन पहिल्यांदाच ड्रॅगन फ्रूट खाणार आहे.
तो तो काट्यावर चमचा आहे ना, नाही मग तो एक काय केलंय, त्याचे भाग मारले,
सिटी इकडे बसली आहे बघा. सिटू बघ बसली. सिटू सिटू चिमण्या बघता. गोल्डन म्हणता माका आपला तर देवा.
जवळ दाखवते बघ, पीस पडले ते बघ मस्त.
थांब थांब गोल्डन.
जा गोडला नाही बघ आता.
गोल्ड बघा कसा राहिलाय बसून. त्याला फ्रूट लय आवडतात सगळे. फ्रूट म्हणा मला द्या मला द्या. गोल्डन मला कुठे आता जिवलाच वाटत. गोल्डू काय आलं रे, तुला नाही देत आहे? हे दाखव आम्हाला खाऊन.
नाही खाणार.
गोल्डू खाऊन दाखव. बाकीचे बघ डॉग खातात कसे ते. खातोय तो पण पहिल्यांदाच खातोय ना, कळत नाही. तेच आहे ते. धर. थोडं थोडं, मोठे पीस नाही खात, छोटे छोटे पीस. आता खालन बरोबर. कसा लागला गोल्डू? मस्त मस्त का तुझं केळं आणि ऍपलच बरा बघता आणि वया वाटत. ए गोल्डन, गोल्डनचं लक्ष हा. तुका देत नाही हा. ए गोल्डू, गोल्डू <laughs> लक्ष बघत पण नाही माझ्याकडे.
नीट खा तर. अर्धा बी खाल्ल्यावर तू खा आता.
गोल्डनला आवडलाय ड्रॅगन फ्रूट. काय काय खाल्लंस तू? तर गोल्डनने ड्रॅगन फ्रूट खाल्लेला आहे. जास्त त्याला दिलं नव्हतं, थोडं दिलं, कारण की कसं आहे आम्हाला पण माहिती नव्हतं. तर कुठे ढकलतोस मला रे, खुसका एक नंबरचा आहे. अरे ढकलतोस मला, जा ना बाजूला. मी बसते, तू बस, मी पण बसते. तर गोल्डनने हे काय त्याचं चालू असतं रे वेगळे वेगळे. तर गोल्डनने आज ड्रॅगन फ्रूट पहिल्यांदाच खाल्ला. तर आधी पहिल्यांदा आधी आम्ही गुगलवरती सर्च केलं, म्हटलं डॉग खातात की नाही, कारण की आम्हाला माहिती नव्हतं ते खातात की नाही ते. तर तिथे दिलेलं होतं की थोड्या प्रमाणात ते खाऊ शकतात, जास्त प्रमाणात त्यांना द्यायचं नाही आहे. त्याच्यामुळे मग त्याला थोडंसंच दिलं, जास्त नव्हतं दिलेलं. आणि आता ह्याचं सुरू झालं आहे. आत्ता मी हे सगळं लावून ठेवलंय, तुझी उशी घे जा. त्याला ना ते बरोबर कळतं की मी त्याचा व्हिडिओ करते, तर आपण असं हे केलं पाहिजे वगैरे. तर त्याचं आता असं चालू असणार आहे. आणि त्याला ते ड्रॅगन फ्रूट आवडलं, हा आवडीने खाल्लं त्याने. आणखी पण हवं होतं, ज्यावेळी मी खायला घेतलं त्यावेळी पण त्याला हवं होतं, पण मी काही त्याला दिलं नाही, थोडंसंच दिलं. म्हटलं जास्त पण तू खाऊ नकोस. तर त्याला फ्रूट खूप आवडतात खायला, म्हणजे फ्रूट म्हणजे त्याला आणले ना की तो असं उड्या मारत असणार आहे, मला फ्रूट पाहिजे. एकदा तर असं झालं होतं की त्या केळी आणलेली होती आणि केळी काय आम्ही त्याला दिली नव्हती खायला, म्हटलं थोड्या वेळाने किंवा संध्याकाळी वगैरे म्हटलं देऊया केळी. त्याला दिलं नाही. आल्यावरती त्याला त्याचं असं होतं की तुम्ही आणलात तर आता मला द्याच तुम्ही पहिल्यांदा. तर मी त्याच्यावरती शॉर्ट व्हिडिओ फक्त बनवला, लॉंग व्हिडिओ वगैरे काही व्लॉग नव्हता केला. तर तो मी टाकलेला पण आहे व्हिडिओ. तर त्याच्यासाठी काय आलं की ज्यावेळी मग मी त्याला दिलं नाही तर ते स्वतःहून तिथे गेला आणि ते बरोबर एक केळं त्याने उचललं आणि ते आणलं आणि अख्खच्या अख्खं व्यवस्थित अगदी खाल्लं. साल मात्र अजिबात खाल्लं नाही, साल बरोबर बाजूला टाकलं आणि बरोबर ते केळं खाल्लं. एवढं त्याला समजतं. आता पाठीमागून काय हा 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 हा. तर मध्ये असं झालं होतं ना की भात कापणी वगैरे सगळं चालू होतं, त्याच्यामुळे व्यवस्थित असे व्लॉग वगैरे करता नाही आले. मग त्या दिवशी आम्ही धरणावरती गेलो, त्यावेळी थोडंफार व्लॉग केला. तर त्यावेळी पण असं होतं ना की दिवसभर आमची इथली कामं सगळी आवरली आणि नंतर मग आमचं आधी कुठे ठरलंच नव्हतं कुठे जायचं कुठे जायचं असं आमचं चालू होतं. लांब न्यायचं झालं तर ह्यांना दोघांना न्यायचं म्हणजे जरा कसं आता गरमी वगैरे सुरू झाली आहे ना, उन्हामध्ये स्वीटीला काही जमत नाही. गोल्डनचा तेवढा प्रॉब्लेम नाही येत, पण स्वीटी म्हणजे मांजर कसं असतं की ती घाबरट खूप असतात आणि त्यांना म्हणजे ती हिचं तर असं आहे ना की कोण नवीन माणूस दिसलं काही गाडीत लपून राहील वगैरे असं तिचं असतं आणि तिला गरमी बाहेर वगैरे अजिबात चालत नाही. त्याच्यामुळे तिला ज्यावेळी न्यायचं असतं त्यावेळी प्रश्न पडतो. आणि म्हणून मग म्हटलं की चला जवळपासच्या ठिकाणी जाऊया म्हणून मग बघितलं तर म्हटलं ते धरण जवळ आहे, म्हटलं आतापर्यंत कधी गेलो पण नाही, म्हटलं तिकडे जरा जाऊन बघूया. तर हे बोलले की बॅकवॉटर साईडला पण चांगलं आहे, तिथे गोल्डन पोहायला पण त्याला भेटेल म्हणून आम्ही तिकडे गेलो. तर गोल्डनने मस्त एन्जॉय केलं, पण स्वीटी काय बाहेर आलीच नाही, कारण की तिथे माणसं होते, त्याच्यामुळे ती सीटच्या खालीच गाडीत लपून राहिली होती. साहेब बघा आमचे बसलेत, साहेब आमचे दमले ना, ते बसले आहेत होय ना ओ साहेब. तर ना मला सकाळी हे सांगत होते की एक ओरसच्या इथे पिटबुल सापडलाय, म्हणजे हरवला आहे का कोणी सोडलाय काय माहिती नाही आहे, पण पिटबुल आहे आणि त्याने 8 दिवस काहीही खाल्लेलं नाही आहे. तर त्याचा फोटो जे ह्यांनी मला दाखवला नाही, इतकं वाईट वाटलं ना, म्हणजे पिटबुल म्हणजे किती छान, म्हणजे असं मस्त अगदी तब्येतीने वगैरे असतात, आणि तो त्याने 8 दिवस खाल्लं नाही तर त्याची तब्येत एकदम अशी हे झाली होती आणि कोणी त्याला जवळ म्हणजे असं हात पण नाही लावू शकत, कारण की हात वगैरे लावून तो घेत नाही आहे, म्हणजे असं चावायला वगैरे जातोय. तर आता खरंच हरवला आहे का सोडला आहे माहिती नाही. आता तो एका ठिकाणी आहे, कोणीतरी आपल्या जवळ ठेवला आहे वगैरे, पण खरंच म्हणजे प्राण्यांना ना खूप सांभाळावं लागतं. म्हणजे आम्ही पण गोल्डनला इतकं म्हणजे त्याच्यावर लक्ष ठेवावं लागतं. बाहेर फिरायला जायचं म्हटलं ना तर ही दोघं जणांना ज्यावेळी आम्हाला घेऊन जायचं असतं त्यावेळी त्यांच्यावरती अर्धा लक्ष त्यांच्यावरती असतो आणि त्याच्यामुळे त्या दिवशी पण आम्हाला जावंसं वाटत होतं कुठेतरी फिरायला, पण म्हटलं दोघांना नेणं काही शक्य नाही आहे आणि तेवढी बाहेर आता गरमी वगैरे त्याच्यामुळे स्वीटीला तर काही जमणार नाही. आणि हा पण थोडाफार हैराण होतो, त्याला फिरायचं असतं पण तो हैराण होतो, त्याला ऐकायचं नसतं, त्याला फिरायचं असतं त्यावेळी, असं त्याचं आहे. तर कसं आहे माहिती आहे का की तुम्हाला जर का प्राणी पाळायचे असेल, खरंच सांगेन की प्राणी पाळायचे असतील तर हौसेसाठी पाळू नका, कारण की बरेच लोक काय करतात की हा आवड आहे, हौस आहे म्हणून पाळतात आणि नंतर मग त्यांना बरं नसेल, आजारी पडले वगैरे तर मग त्यांना असे सोडूनही देणार आहेत. कारण की इतके आता व्हिडिओ मी बघत असते ना, म्हणजे एवढं वाईट वाटतं, इतके छान छान डॉग असतात आणि त्यांना असं सोडलेलं असतं बिचाऱ्यांना, अरे त्यांना तुमची एवढी सवय झालेली असते, ते तुमच्यावरती एवढा जीव ओवाळून टाकतात आणि तुम्ही त्यांना असं सोडून देता किंवा असं हरवतात वगैरे. तर असं खरंच करू नका, हौसेसाठी तर अजिबात प्राण्यांना पाळू नका. आता आमचा गोल्डनला एवढा आम्ही दोघांना हे सांभाळत असतो ना, म्हणजे आता आम्ही ना म्हणजे कुठे जायचं जरी झालं तरी आम्हाला म्हणजे जायची इच्छा नाही होत, कारण की ही दोघं जण काय करत जाणार, खाणार की नाही वगैरे हे आम्हाला म्हणजे टेन्शनच असतं ते. जरी आम्ही गावी ठेवलं ना घरी तरी पण किती झालं तरी तेव्हा एक हे असतं की बाबा काय करतायत, काही गोल्डनचे तर उद्योग आमचे चालू असतात, स्वीटी खाणार नाही ती, असं तिचं तर काय वेगळीच आहे ती, त्याच्यामुळे इतकं लक्ष असतो ना की त्यांना सोडून आम्ही कुठे जायला बघत नाही. पण असे ज्यावेळी व्हिडिओ वगैरे बघितले ना की खरंच खूप वाईट वाटतं. आता मी तुम्हाला सांगते, इतके दिवस मी कधीही सांगितलं नव्हतं असं मी त्यावेळी तर गोल्डन काहीतरी त्यावेळी 6 महिन्याचा काहीतरी असेल, 6-7 महिन्याचा असेल त्यावेळी. आणि त्यावेळी तो आजारी होता, एक आठवडाभर तो आजारी होता. मी त्यावेळी एक सुद्धा व्हिडिओ बनवला नव्हता किंवा मी कधी सांगितलं पण नाही गोल्डन आमचा आजारी आहे वगैरे. तर त्यावेळी पण आम्ही म्हणजे त्याचा चॅनल सुरूच होता, म्हणजे आणल्यापासून आम्ही त्याचे व्हिडिओ बनवतो, त्याच्यामुळे त्याचा चॅनल त्यावेळीपासून सुरू होता. पण त्यावेळी मात्र मी एकही व्हिडिओ बनवला नव्हता. एक आठवडाभर आजारी होता. आमचं इतकं घर शांत झालं होतं, इतकं म्हणजे वाईट, मला तर रडायला आलं होतं त्यावेळी. आत्ता मला म्हणजे ते असं त्याला बघूनच आमचं असं हे व्हायचं, कारण की तो इतका शांत आणि शांत, म्हणजे खात नव्हता, काहीच हे नव्हतं, शांत असा पडून वगैरे असायचा. आणि इतकं त्यावेळी टेन्शन आलेलं की म्हटलं आता ह्याचं होतंय काय, म्हणजे हा बरा होणार आहे की नाही. आणि त्यावेळी तर आम्ही ना एका डॉक्टरकडे गेलो होतो, तर तिथे ते डॉक्टरची औषधं वगैरे सुरू होती, पण काहीच त्याच्यात फरक पडत नव्हता. नंतर मग आम्ही डॉक्टर चेंज केला, तर त्यांनी आम्हाला सांगितलं नाही की तुम्ही माझ्याकडे आलं असतं तर मी तुम्हाला आत्ता ह्या 4 दिवसात मी तुम्हाला त्याला बरं केलं असतं. पण त्या डॉक्टरकडे आम्ही आधी पण एकदा गेलो होतो, त्यावेळी त्यांनी वॅक्सिन वगैरे देण्यासाठी आम्ही त्याच्याकडे जायचो, तर त्यांनी वॅक्सिन पण दिलं होतं, आणखी पण एक इंजेक्शन काहीतरी होतं ते, तर ते पण दिलं होतं. ते डॉक्टर बोलले की ते इंजेक्शन दिलंय म्हणून आज हा इतके आहे तरी, नाहीतर काय हा राहिला नसता, एवढं सांगितलं त्यांनी. तर त्यावेळी असं वाटलं की खरंच देव धावून आला आणि आमच्या गोल्डनला त्यांनी वाचवलं. तर इतका तो हे झाला होता ना, दररोज डॉक्टर तिथे जावं लागायचं, दररोज आम्ही त्याला घेऊन जायचो सलाईन लावायला, दररोज काहीतरी 4-5 इंजेक्शन त्याला दिली जायची. आणि थोडाफार बरा होत आला होता, म्हणजे ज्यावेळी आम्ही नेलं ना त्यांच्याकडे त्यावेळी त्यांनी औषधं सुरू केलं नाही आणि त्यांनी सांगितलं नाही की बघा मी ह्याला बरं करतो की नाही, आणि खरंच त्यांनी करून दाखवलं नाही. आणि त्यावेळी पहिली ज्यावेळी सलाईन लावली ना त्याच्यापासून त्याला थोडंसं असं फरक जाणवायला लागला, म्हणजे बरा होतोय असं वाटायला लागलं. आणि इतका जो उद्योगी माणूस जो शांत झाला तर त्यावेळी खूप जास्त वाईट वाटायचं. आणि नंतर मग काहीतरी शेवटची काहीतरी 2 काय 3 दिवसाची सलाईन बाकी होती. आणि त्याच्यानंतर मग एकदा मी गेले ह्याला म्हणजे ह्याच्यासोबत, तर आधी हे गेले होते, त्याला सलाईन लावलेलं होतं त्यावेळी, आणि ह्यांना काहीतरी काम होतं म्हणून बाहेर जावं लागणार होतं, म्हणून मग मी गेले. मी रिक्षातून उतरले आणि हा ज्याला सलाईन लावलेलं होतं आणि हा ह्याने मला बघितल्यावर असा उठून धावायला मला भेटायला बघत होता. त्यावेळी माझ्या जीवात जीवाला म्हटलं, हा म्हटलं आत्ता म्हटलं माझा गोल्डन बरा झालाय. आणि त्यावेळी मग हळूहळू मग बरं झाल्यानंतर मग त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही त्याला काहीच खायला द्यायचं नाही, पाणीसुद्धा द्यायचं नाही, एवढं पण त्यांनी सांगितलेलं होतं, पाणी द्यायचं नाही, खायला द्यायचं नाही. मग एक दिवस मग ते हळूहळू आता तो बरा झाला, त्याच्यानंतर मग त्याला सांगितलं की तुम्ही आईस्क्रीम देऊन बघा कसं आहे वगैरे, कसं म्हणजे बरं वाटेल की नाही किंवा काय.
मग आईस्क्रीम, एक दिवस आईस्क्रीम दिलं होतं, नंतर मग हळूहळू त्याला त्याचं जेवण सुरू झालं आणि नंतर मग तो बरा झाला. त्यावेळी इतकं हे वाटत होतं ना, पूर्ण आमचं घर शांत शांत आठवडाभर. आम्हाला पण काय नाही, आणि मला तर मी व्हिडिओ पण बनवले नव्हते, कारण की मला इच्छा पण नव्हती व्हिडिओ त्यावेळी बनवायची किंवा तुम्हाला सांगायची की गोल्डनला बरं नाही, हे नाही. म्हटलं काहीच कोणाला सांगायचं नाही, आधी म्हटलं तो बरा होऊ दे. तर आणि त्याला बरोबर कळायचं हा की हे त्याला सांगायचे ना, ह्याला डॉक्टर दररोज सलाईन लावायला घेऊन जायचे, त्याला बरोबर कळायचं आता हे मला घेऊन जातात, म्हणजे हे मला घेऊन जातात आणि तिथे जाऊन मला बरं वाटते, म्हणजे मला जायला पाहिजे. तर दररोज डॉक्टरकडे स्वतःहून अगदी म्हणजे तयार असायचं की जायला. आणि त्याच्यानंतर हा बरा झालाय आणि तो शांत असेल ना तर आमचं पूर्ण घर शांत. आता ही बघा, ही आमची मॅडम बघा कशी पडली आहे ती. मासे मासे खाल्ले नाहीत तिने आज, सौंदर्य मासे खाल्लेली आहे, तर ती पडून आहे. गोल्डन इकडे आहे, स्वीटीचं फूड आलाय, तर ते आहे, तर असं आहे. तर त्याच्यामुळे कधीच तुम्हाला पण कोणाला म्हणजे समजा प्राणी पाळायचे असेल तर खरंच हौशेसाठी पाळू नका. खरंच तुम्हाला आवड आहे, खरंच तुम्ही त्यांच्यासाठी, डॉगचं खूप असतं, खूप त्यांना जपावं लागतं. आणि आपले इंडियन डॉग वगैरे, इंडियन कॅटचं तेवढं काय नसतं, पण असे ज्यावेळी ब्रीडचे डॉग असतात त्यावेळी मात्र त्यांना जरा जास्त जपावं लागतं. तर आपण खरंच आपल्याला आवड आहे, खरंच आपण त्यांना पूर्ण सांभाळू शकत असू तरच त्यांना आणा आणि त्यांना घ्या, आणि नाहीतर नका. हौशेसाठी तर अजिबात प्राण्यांना पाळू नका, कारण की त्यांचं कसं होतं की ते इतके छान राहिलेले असतात आणि त्याच्यानंतर त्यांच्यावरती असे हरवले किंवा तुम्ही कुठे त्यांना सोडून दिलं त्यावेळी त्यांची खूप वाईट अवस्था होते. आणि इतके मी व्हिडिओ वगैरे बघते ना, इतकं वाईट वाटतं, अरे म्हटलं कशासाठी मग प्राण्यांना पाळतात ही लोकं, खरंच मला राग येतो अशा लोकांचा. तर चला आजचा हा व्हिडिओ मी इथे एंड करत आहे. मी आणखी बोलत नाही, नाही तर मला आणखी वाईट वाटायचं काहीतरी. तर जो कोणाचा पिटबुल समजा हरवला असेल तर तो त्यांना मिळू दे, आणि समजा त्यांनी असं सोडून दिलेलं असेल तर त्याला आणखी कोणतरी चांगलं अशी लोकं भेटू देत, आणि त्याचा जसं त्याची पहिली लाईफ जशी चांगली होती तशीच त्याला परत एकदा चांगलं जीवन भेटू दे, असंच म्हणेन. तर चला आमची मंडळी आता आमची झोपलेली आहेत, तर आता हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत <laughs> bye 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 bye. Sweety Sweety बोलतीये. हो.